तर पहिला गुन्हा दाखल झाला याचा अभिमान वाटतो असं अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. पुतळा झाकून ठेवलेला होता हे खपवून घेतलं जाणार नाही. पुतळ्याचं अनावरण करता आलं हे माझं भाग्य असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मनसे नेते अमित ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची लगबग सुरू असताना मनसेला मोठा धक्का बसला. जमावबंदीचं उल्लंघन, परवानगीशिवाय कार्यक्रम आयोजित केल्या प्रकरणात अमित ठाकरे यांच्यासह 70 मनसैनिकांवर नेरूळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझ्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला काही इश्यू नाही. माझ्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर मला FIR झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली, मला हे कळलंच नाही. आत्ता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी. आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवला परत, आम्ही तो परत ओपन करू. म्हणजे तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार. तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना, ओपन करा ना.
Zee 24 Taas.